या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य मार्गदर्शक सल्लागारपदी उच्च विद्याविभूषित, निस्वार्थ भावनेने मानव हिताचे सामाजिक कार्य करणारे महेश बबनराव पवार यांची निवड, चाहत्याकडून अभिनंदनाचा वर्षाव. याबाबत रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य मार्गदर्शक सल्लागार पदावर उच्च विद्याविभूषित BE, PE, LLB, MBA HR, MBA F, DME, EM and EA, BEE पदवी प्राप्त, निस्वार्थ भावनेने मानव हिताचे सामाजिक कार्य करणारे सर्वांचे सुपरिचित महेश बबनराव पवार यांची मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य मार्गदर्शक सल्लागार पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजाननजी इंगळे, संस्थापक प्रभारी सचिव गोविंद अग्रवाल, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजाननजी विश्वनाथ शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र कोषाध्यक्ष चक्रपाणी चाचर, महाराष्ट्र प्रमुख राजेश कुमार ठाकूर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र गिरी, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योती भास्कर, महाराष्ट्र महिला प्रभारी अध्यक्षा रंजनाताई चव्हाण, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या सहमतीने करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल महेश पवार यांच्या चाहत्याकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रेड न्यूजसाठी नगर जिल्हा प्रतिनिधी मी प्रकाश तांबडे, केडगाव, जिल्हा अहमदनगर.